यशवंत विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय मांडगाव, तालुका samudrapur, जिल्हा Wardha द्वारा आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम व अस्तित्व बहुउद्देशीय सामाजिक संस्था, बोतुडा, तालुका samudrapur, जिल्हा Wardha या संस्थेच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा कार्यक्रम घेण्यात आला. स्वर्गीय बापूरावजी देशमुख व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून, दीप प्रज्वलित करून उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय श्री राजेशजी बाळसराफ सर यांनी केले व पंकज दांडेकर सर यांनी मुलांच्या बक्षीस पारितोषिक कार्यक्रमाला सुरुवात केली. SSC व HSCमध्ये चांगल्या गुणांनी पास झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व मुमेंट मेडल शाळेने व संस्थेने देऊन सत्कार करण्यात आले. प्रमुख अतिथी श्री रोशन नवघरे यांनी आपल्या भाषणातून सांगितले की आपल्याला समाजाला काही देणं आहे, आपण समाजाचे ऋणी आहोत. माझे भाऊ बहीण या शाळेतूनच घडलेत, असे त्यांनी सांगितले व सरांचे धन्यवाद सुद्धा दिले. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री नितीन लोहकरे सर यांनी आपले अध्यक्षीय भाषण दिले. कलागुणांना वाव देणे यासाठी यशवंत विद्यालय व कनिष्ठ विद्यालय माणगाव येथे विविध स्पर्धा राबविण्यात आल्या होत्या. त्यात भाग घेतलेल्या मुलामुलींना प्रमाणपत्र व शाळेच्या व संस्थेच्या वतीने देण्यात आले. अतिथी अस्तित्व बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष श्री रोशन नवघरे, संस्थेचे सचिव श्री प्रमोदभाऊ कुडमेते, श्री Suraj शेंडे सदस्य, तसेच शाळेतील शिक्षक कर्मचारी इत्यादी कार्यक्रमाला उपस्थित होते.